जेथे चिया कृपा लाहिजे वरू तेथेची मने अभिचारू तरी काय मी सुरु अर्जुन म्हणे सर्व देवतांमध्ये दे, महादेव सत्वर प्रसन्न होणारे आहेत म्हणून त्यास अशुतोष म्हणतात अशा महादेवाची भस्मासूर नावाच्या एका दैत्याने आराधना करून त्यास प्रसन्न करून घेतले आणि मी ज्याच्या मस्तकावर हात ठेवीन त्याचे भस्म व्हावे असा वर मागितला शंकरांनी तथास्तु म्हणून त्यांची इच्छा पूर्ण केली त्या वऱ्याने उन्मत झालेला तो दैत्य त्रिभुवनात संचार करून सर्व प्राण्यांच्या मस्तकावर हात ठेवून त्याचे भस्म करू लागला त्याचे निवारण कोणीच करू शकलं नाही अशा स्थितीत एकदा नारदाने त्यांची गाठ घेतली तेव्हा तो नारदाच्या मस्तकावर हात ठेवण्यास धावला नारदाने त्याचे क्षणभर निवारण करून म्हटले माझे तू खुशाल भस्म कर माझी काही हरकत नाही पण त्यापूर्वी माझी एक सूचना जीवांना शंकराचाच नाश करशील तर जगन्माता पार्वती अनायासे तुला प्राप्त होईल नारदाच्या या उपदेशाने तो मूर्ख दैत्य संतुष्ट झाला त्याने नारदाला जिवंत सोडले व ज्याच्या वराने तो इतका सामर्थ्यवान झाला त्यात शंकराच्या मस्तकावर हात ठेवून त्याचे भस्म करावे आणि पार्वतीचे हरण करावे या पापबुद्धीने तो कृतघ्न दैत्य कैलास पर्वतावर जाऊन महादेवाच्या मस्तकावर हात ठेवण्यास धावला त्यावेळी आपल्या वराचे अमोघ सामर्थ्य जाणून महादेव भयभीत झाले व भीतीने पळू लागले भस्मासूर त्यांचा पाठलाग करीत त्याच्या मागे लागला अशा प्रकारे पळता पळता महादेव वैकुंठाला गेले त्यांनी श्री विष्णूला सर्व प्रकारे निवेदन केला जेव्हा भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले व भस्मासुराला तसा तो दैत्य मोहित झाला मोहिनी सांगेल तसे वागण्यास तयार झाला मोहिनीने त्याला आपल्याप्रमाणे नृत्य करावयास सांगितले व नृत्य आरंभिले भस्मासुराने ही मोहिनी रूपी भगवानासारखेच नृत्य करू लागला तो आपले अनुकरण करण्यास चुकत नाही असे पाहून मोहिनीने नाचता नाचता आपले दोन्ही हात मस्तकावर ठेवले भस्मासुरानेही वराचे भान न राहून आपले हात स्वतःच्या मस्तकावर ठेवले तेव्हा तत्क्षणीच तो भस्म झाला याप्रमाणे भगवानाने शंकरासह सर्व प्राण्यांचा वैरी नाहीसा केला या कथेचा दृष्टांत देऊन अर्जुन म्हणतो की भस्मासूर जसा वरदात्या शंकराच्या जीवावरच भस्म करण्यास उठला तसा मी भीष्म द्रोणादिक ज्या पूज्य गुरूंनी आम्हाला शस्त्रास्त्राचे शिक्षण देऊन अत्यंत उपकार केले आहेत त्यांच्याच जीवाभर उठून उलटून भस्मासुरासारखा पापी कृतघ्न होऊ काय अशा प्रकारे प्रत्यक्ष गुरुचा वध करणारे हे युद्ध करणे मला योग्य वाटत नाही